S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पंचवटीत घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ चुंचाळे पोलीस स्टेशनला देण्यात आले निवेदन. भारतीय बौद्ध महासभेतर्फे देण्यात आले निवेदन. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहरात पं पंचवटी भागात जातीय तेढ निर्माण होईल अशी पत्रके वाटण्यात आली. त्याच्याच निषेधार्थ नाशिक येथील चुंचाळे पोलीस स्टेशनला भारतीय बौद्ध महासभेतर्फे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी बौद्धाचार्य करुणाताई मगर, माया त्रिभुवन, निकिता मोहिते, राजेंद्र मगर, सुनंदा शिरसाट, अशोक शेलार, विजय शेलार, अशोक दुनबळे, दीक्षांत मगर, राजरत्न खरे, प्रतिभा खरे, भारती उबाळे, कविता शेलार, प्राची मगर, नाथा उबाळे यांसह भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी आरोपीस कठोर शासन करावे अशी मागणी यावेळी केली.
पंचवटीमध्ये जे जातीय व्यवस्था नि- निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या आ, आप त्या अपराधीला आ, शासनाने कठोरात कठोर आ, कारवाई त्याच्यावर करावी आणि जे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यावर संयम बाळावा, या आमच्याकडनं महा बौद्ध महासभेच्या वतीने आम्ही विनंती करतो.
अ, नाशिक अ, शहरामध्ये पंचवटी अ, विभागामध्ये आज जे अ, जातीय तेढ निर्माण करण्यासाठी जे पत्रक अ, पाठव जे वाटप केलेलं होतं, त्या पत्रकामध्ये अ, जातीय दंगल घडून यावी या कदाचित ह्याच कारणाने ते कदा घडायला घडलेलं असावं. या ठिकाणी समानता प्रत्येक ठिकाणी आपण असं म्हणत असतो का समानता झालेली आहे झालेली आहे, तरी पण अ, अशा काळामध्ये अशा वेळेस अ, समानता असतानाही देखील विषमतेचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि हे वातावरण निर्माण झालेलं असताना अ, जातीय दंगल हो- घडण्याची खूप दाट शक्यता अस- अ, होऊ शकते. मग तर अ, मी आम्ही या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेकडून, विश्वशांती बुद्ध विहाराकडून या ठिकाणी आम्ही प- अंबड पोलीस स्टेशन या इथे निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर हा आरोपी अ, पकडला जावा आणि लवकरात लवकर त्याला अ, शिक्षा घडावी अशी आमची भारतीय बौद्ध महासभेकडून अशी विनंती असेल.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.